सांगोला बाजारातील म्हैस बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या सांगोला बाजारातील गाई व म्हशींच्या किमती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज आपण सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण म्हैस बाजारातील म्हशींच्या किमती जाणून घेऊया.
मुरा जातीच्या म्हशी दाताला जुळलेल्या आहेत. काय दर सांगताय दोन्हीचं? दोन्हीचं तीन लाख, साडेतीन लाख. काय चालते दुधाला? आपल्या इकडे फरक. नमस्कार, काय नाव? कशा सांगितलं म्हशीची जोड? जोडीचं काय सांगितलं?
किती वेळ येतायचे त्या? किती वेळ येतायचे त्या?
ये व्हिडिओ काढणी, शूटिंग काढणी बोलू ना.
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा आहे. अ, जात साई जाती आणि जातीला कुठल्या म्हणजे प्युअर पंढरपूर आहे बघा.
साईदा ते पंढरपुरी प्युअर
रुबाब बघा कसा आहे, ओरिजिनल पंढरपुरी. सगळ्यात जास्त मार्केट ह्या म्हशीला असतं. आणि दर काय सांगताय?
दोन लाख सांगतो.
दोन लाख सांग.
पहिला रोज सहा सहा लिटर पिळली.
बर बर,
एक नंबर साईदा ते होईल की.
कमी जास्त होईल का? नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा तेरा ब्याण्णव.
बारा तेरा ब्याण्णव.
गाडी मागं पळते, गाडी मागं पळते.
पळती
बरोबर.
एक नंबर.
कुठं कुठं रेस केली याची?
अकलूज मध्येच.
अकलूजमध्ये. ठीक आहे मित्रांनो, गाडी मागं पळणारी प्युअर पंढरपुरी म्हैस आहे, तुम्ही बघू शकताय.
आपलंच ना
चला
शॉर्ट एक परत कमी जास्त होईल. पण हत्यार बघा काय क्वालिटीचं आहे. सगळ्यात हायटेड एकदम खांद्याला लागण्यासारखं म्हैस. पहिल्या वेताला सहा सहा लिटर दूध चाललेलं आहे, आता दुसऱ्यांदा आहे. किती लिटर चालेल कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली म्हैस ते पण सांगा. भेंडचे आर एन भेंड काय सांगितले? भेंडची शेतकऱ्याची म्हैस आहे बघा. वेत किती? तिसऱ्यांदा. काय मागणी आली आज? मागणी साठ साठ पर्यंत आली. आज विकायची आहे की नेणार आहे? विकायची म्हणून आले. जे कोणी मार्केटमध्ये असेल तुम्ही येऊ शकता बघा. भेंडची म्हैस आहे, एक नंबर जोरात.
व्यवहार चालू आहे बघा इथं.
ये ये म्हणलं की अजून काय कपडे काढून
नेटान बोला म्हणा बाबा.
द्या जा द्या जरा नाही का तरी आता बोलायचं नाही, मी बोलत नाही, मालकाला जाऊ नाही जा द्या जा. म्हणलंय तुला, म्हणलंय मी पंचवीस जा द्या जा. म्हणलंय पंचवीस. अरे गरीब गाडी रे,
रेडीचा व्यवहार चालू आहे बघा.
द्या जा रे, जा ऐक माझं, ऐक माझं हुशार, द्या जा, जा येईन घ्या जा, घेतले जा, हजार द्या जा रे, जा शिव शिव जा रेडी जा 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 शिव.
शिवले बघा. कशी गेली शेट?
पंचवीस ला घेतली.
पंचवीस हजार.
पस्तीस पाचशे दिले बा.
<laughs> पस्तीस पाचशे. गाब पाच महिन्याची.
पाच महिने.
पहिल्या वेताच आहे, दुसऱ्या सत्तावन्न हजार फक्त. एक नंबर. सत्तावन्न हजाराला गेले बघा. दुसऱ्यांदा आहे. कसे आहे कमेंट मध्ये सांगा.
नमस्कार, नवनाथ शिवाजी नरोटे, मैं सांगोलचे,
अं, नाव कुठले आहे म्हैस? सांगोलचे आहे. कुठल्या जातीचे?
गौराळ,
गौराळू. अं, दाताला साई दाती आहे बघा, एकदम तयार.
सायदा
अं, वेत किती वासल?
दुसरी येत आहे.
दुसरा आहे. किती चालेल?
दोन टायमात बारा लिटर चालते.
बारा लिटर चालेल. काय सांगता किंमत?
तुझी एकतीस सांगतो,
एकतीस. कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल.
नंबर द्या की.
पंच्याण्णव पंचेचाळीस तीस एक्क्याण्णव एकतीस.
हा, एक्क्याण्णव एकतीस. एक बघा, एकदम रुबाबात मस्त म्हैस. हवे असल्यास कॉल करा. किती आहेत आज दावणीला? दोन आहेत. जोरात
चला चला इकडं.
जुळलेले आहे. पंढरपूर आहे प्युअर. काय सांगता किंमत? पंच्याण्णव हजार. वेत किती आहे? दुसरा आहे. एकदम व्यवस्थित किंमत सांगितली. म्हशीचं शरीर पण चांगलं आहे बघा. डोळ्याला शिंगाला एकदम जातीवंत म्हैस आहे. कमी जास्त होईल काय? एकच आहे का? बरं बरं. माझं त्यांचा आहे. नंबर सांगा की. नंबर. हा हा हा. कमी जास्त होईल घ्यायचं म्हणलं. ऐंशी हजार. वेत तिसरं येतच आहे. ऐंशी हजार फक्त. जोरात. किती पिळेल वाटतंय? बरं बरं, चला वडा की.
ऐंशी हजाराला झालेला व्यवहार आहे बघा. कशी आहे कमेंट मध्ये सांगा.
नमस्कार, मी कृष्णनाथ बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
नाव आपलं? बरं बरं. आता ही आहे ती कुठल्या जातीची आहे तुमच्या हातातली?
हे दुगलमध्ये मस आहे.
दुगल मधले आहे.
हा, दाताला कडदा शिल्लक आहे.
दाताला आणि दूध? हा.
पहिल्या त्याला दहा लिटर दूध दिलंय.
बर बर.
हा, आता काय अकरा बारा अकरा बारा चालू.
आता किती चालेल असं वाटतं? अकरा बारा चालेल. काय किंमत सांगता याची?
किंमत याची मी एक पाच सांगतोय.
एक पाच सांगताय. कमी जास्त होईल व्यवहार.
कमी जास्त व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार.
नंबर सांगा की तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव सतरा.
हा. एक्क्याण्णव सतरा. आणि ती पलीकडची काय म्हैस?
तिला काय मग तिला काय ती पडेल एक दुसऱ्या हाताची आहे.
जातीला ती
ती दुगलच आहे.
दुगलच आहे. ती पण किती चालेल?
ती पहिल्या हाताला नऊ लिटर चालल्या, आता दुसऱ्या हात आहे.
हा. बर. आणि हिची पण किंमत?
तिची किंमत पंच्याण्णव सांगते.
पंच्याण्णव हजार. म्हणजे अं, दूध बघून, जात बघून, इवेत बघून किमती कमी जास्त आहेत.
हो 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 कमी जास्त.
कितीपासून कितीपर्यंत आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडं ही एक पहिला आहे बघा, हिची पंच्याहत्तर सांगतोय.
हा. बर बर.
ही कमी जास्त करून देणार मी, काय अडचण नाही.
कमी जास्त करून देणार. आज किती म्हशी आहेत तुमच्या दावणीत?
आज म्हणजे माझ्याकडं सात म्हशी आहेत.
सात म्हशी आहेत. काय व्यवहार झाले?
झालं की व्यवहार झाला.
कशा दिल्या?
हिशो हिशोबाने दिल्या काय?
हिशोबाने दिलेल्या आहेत. अजून घ्यायच्या म्हणलं तर भेटतील तुमच्याकडे.
हो हो भेटणार.
बरं. जोरात. आज नंबर एकदा सांगा अजून.
त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव सतरा.
हा. एक्क्याण्णव सत्तर.
कृष्णनाथ बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
करा. सातारा. पहिल्या व्यतापासून दुसऱ्या तिसऱ्या व्यतापर्यंत भेटतील.
होय होय,
जातीला कुठल्या कुठल्या मिळतील?
आम्हाला माल मिळत तसं घेतो. पंढरपुरी मिळाले पंढरपुरी घेतो, दुगल मिळाले दुगल घेतो,
बर बर. चालेल.
गावठी मिळाली गावठी घेतो. जसा माल मिळेल तसं असतंय. हॅलो, कुठलंही.